नमस्कार, झुंझार क्रांती सेनेचा मी मराठवाडा संपर्क प्रमुख शेख आरिफ निमटेकर. मागील काही दिवसापूर्वी उमरी तालुक्यातील मनरेगा अंतर्गत झालेल्या वृक्ष लागवडीची चौकशी संदर्भात पंचायत समिती उमरी येथे निवेदन दिलेलं होतं. परंतु उमरी येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वारंवार उडवाउडीची उत्तरे देऊन चौकशी न करता आम्हाला डावलण्याचं काम करत आहेत सतत. त्यामुळे आम्ही नाविलाजास्तव संस्थापकाच्या अध्यक्षांच्या आदेशाने संपूर्ण जिल्ह्याची चौकशी लावण्याचं आज माननीय मुख्याधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेले आहे. त्या संदर्भात संपूर्ण जिल्ह्याची ज्या मनरेगा अंतर्गत जे सर्व कामं चालू आहेत त्या सर्व कामाची चौकशी झालीच पाहिजे असं आमच्या झुंझार क्रांती सेनेकडून आम्ही मॅडमला साहेबांना अशी विनंती केली. जर समजा नाही झाल्यास आम्ही आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, तालुक्या लेवलला पंचायत समिती कार्यालय असतील, त्या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीने विविध तालुक्यात आम्ही आमरण उपोषण असतील किंवा तीव्र आंदोलन असेल, रस्ता रोको असतील, लोकशाही मार्गाने आम्ही करण्यात.
नमस्कार. झुंझार क्रांती सेना अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल पाटील खोळगे. खरं तर या ठिकाणी मी माननीय मुख्य अधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलेलं आहे आणि मनरेगा अंतर्गत झालेल्या उमरी तालुक्यातील बरेच कामं असे आहेत की त्या कामामध्ये अद्यापही कुठलीही चौकशी झालेली नाही आणि त्यामुळं आज मी सर्व जिल्ह्यातील चौकशी करण्यात यावी या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे. परंतु ती कुठलीही चौकशी न झाल्यामुळे आम्हाला या ठिकाणी यावं लागलं आहे आणि आताच मी मनरेगा अंतर्गत नांदेड जिल्ह्यातील सर्व कामाची चौकशी करा असं सांगितलं होतं. परंतु या कामामध्ये जसं की मनरेगा अंतर्गत जे कामं होत असतात ते कामं म्हणजे जे की ग्रामीण भागातील बेरोजगारांना काम मिळावं, त्याच्या हाताला काम मिळावं आणि त्या कामातून त्याला दोन पैसे मिळावेत या उद्देशाने ते कामं होत असतात. परंतु गाव पातळीचे सरपंच असतील किंवा गाव पातळीचे जे काही राजकीय लोक असतील ते त्यांना जवळच्याच माणसाला JCBचं काम देऊन ते काम करत असतात आणि म्हणून गरिबावर जर अन्याय होत आहे त्यामुळे झुंझार क्रांती सेनेच्या वतीने या ठिकाणी मी सखोल चौकशी करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. जर चौकशी नाही झाल्यास झुंझार क्रांती सेनेच्या वतीने मी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी सांगू इच्छितो.